HBYC, बाळाला न्यूमोनियापासून वाचवा. नमस्कार. आपल्या बाळाचं हसणं, त्याचं खेळणं हेच आपल्यासाठी आपलं जग असतं, नाही का? पण जेव्हा त्याला थोडंसं बरं नसतं, सर्दी खोकला होतो, तेव्हा आपला जीव कसा वर खाली होतो. बाळाच्या अशाच एका गंभीर आजाराबद्दल म्हणजेच न्यूमोनियाबद्दल आज आपण अगदी सोप्या भाषेत माहिती घेणार आहोत. घाबरू नका, योग्य माहिती असेल तर आपण प्रत्येक संकटावर मात करू शकतो. न्यूमोनिया म्हणजे नक्की काय? न्यूमोनिया म्हणजे फुफ्फुसांचा होणारा जंतुसंसर्ग. आपल्या भाषेत सांगायचं तर बाळाच्या छातीत कफ जमा होऊन फुफ्फुसांना सूज येते. यामुळे बाळाला श्वास घ्यायला त्रास होऊ शकतो. आता पाहूयात न्यूमोनियाची लक्षणं कशी ओळखावी. तुमच्या बाळाकडे लक्ष दिल्यास तुम्हाला ही लक्षणं सहज दिसू शकतात. सगळ्यात पहिलं म्हणजे खोकला. बाळाला खूप जास्त तीव्र खोकला येतो, ताप येतो, बाळ नेहमीपेक्षा खूप जलद आणि लवकर लवकर श्वास घेऊ लागतं. छाती आत ओढली जाणे हे एक महत्त्वाचं लक्षण आहे. बाळ जेव्हा श्वास आत घेतं तेव्हा छाती किंवा बरगड्या आत खड्ड्यासारख्या ओढल्या जातात. सर्वात महत्त्वाची तपासणी म्हणजे बाळाचा श्वास मोजणं. बाळाचा श्वास जलद आहे की नाही हे ओळखणं खूप सोपं आहे. जेव्हा तुमचं बाळ शांत असेल किंवा झोपलेलं असेल तेव्हा घड्याळ लावून पूर्ण 1 मिनिट त्याच्या छातीकडे बघा आणि ते बाळ किती वेळा श्वास घेत आहे ते मोजा. जर तुमचं बाळ 2 महिन्यांपेक्षा लहान असेल आणि 1 मिनिटात 60 पेक्षा जास्त वेळा श्वास घेत असेल तर ते धोकादायक आहे. बाळ 2 महिने ते 1 वर्षाचं असेल आणि त्या एका मिनिटात 50 पेक्षा जास्त वेळा श्वास घेत असेल तर लक्ष देण्याची गरज आहे. आणि बाळ 1 ते 5 वर्षाचं असेल आणि त्याचा श्वास 1 मिनिटात 40 पेक्षा जास्त असेल तर ते जलद श्वास घेणे मानलं जातं. आता पाहूयात धोक्याची घंटा म्हणजेच बाळाला लगेच दवाखान्यात कधी न्यावं. बाळ दूध पित नसेल किंवा काहीच खात पित नसेल, प्यालेलं किंवा खाल्लेलं सगळं काही उलटी करून बाहेर टाकत असेल, बाळाला झटके किंवा आकडी येत असेल, बाळ खूप सुस्त झालं असेल, हालचाल करत नसेल किंवा बेशुद्ध पडल्यासारखं वाटत असेल, श्वास घेताना त्याची छाती आत ओढली जात असेल तर पालक हो, ही लक्षणं दिसल्यास अजिबात वेळ घालवायचा नाही. हे गंभीर न्यूमोनियाचे लक्षणं असू शकतात. बाळाला लगेचच जवळच्या सरकारी दवाखान्यात किंवा जवळच्या डॉक्टरकडे घेऊन जा. आता पाहूयात अशा वेळेस बाळाची घरीच काळजी कशी घ्यावी. डॉक्टरांनी दिलेली औषधं वेळेत आणि सांगितल्याप्रमाणे ज्या त्या वेळेत पूर्ण घ्यायची आहेत. औषधांचा कोर्स अर्धवट सोडू नका. त्यासोबतच स्तनपान, बाळ आजारी असेल तरी त्याला दूध पाजणं थांबवायचं नाही, उलट जास्त वेळा पाजा. आईच्या दुधानं बाळाला आजारांशी लढण्याची ताकद येते. बाळ 6 महिन्यांपेक्षा मोठं झालं असेल तर त्याला वरण भात, मऊ खिचडी, फळांचा रस, सूप असे पातळ पदार्थ आणि पौष्टिक पदार्थ द्यायचे आहेत. त्याचं नाक चोंदलं असेल तर ते स्वच्छ करा.
पण कोणतेही कफ सिरप किंवा इतर कुठलेही औषध हे डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय द्यायचं नाही. आता पाहूयात आशाताईची भूमिका, म्हणजेच तुमची मैत्रीण आणि मार्गदर्शक. या सर्व परिस्थितीत तुमची एक मैत्रीण नेहमी तुमच्यासोबत असते, ती म्हणजे तुमच्या गावची आशा सेविका म्हणजेच आशाताई. तुम्हाला बाळाचा श्वास कसा मोजायचा आहे हे कळत नसेल, कोणती लक्षणं गंभीर आहेत यात शंका येत असेल किंवा दवाखान्यात जाण्याची गरज आहे का हे समजत नसेल, तर लगेचच तुमच्या आशाताईला बोलवा. त्या तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतील, बाळाला तपासण्यात मदत करतील आणि गरज पडल्यास दवाखान्यात घेऊन जाण्यासाठीही सोबत येतील. त्यांची मदत घ्यायला अजिबात संकोच करू नका. प्रत्येक मातेने न्यूमोनिया टाळण्यासाठी आपल्या बाळाचे लसीकरण वेळेवर करा. 6 महिने पूर्ण होईस तोपर्यंत फक्त आणि फक्त स्तनपानच ठेवायचं आहे आणि 6 महिने पूर्ण झाल्यानंतर मात्र स्तनपानाबरोबर पोषणयुक्त आहार द्यायला सुरू करायचा आहे. आपले हात स्वच्छ ठेवायचे आहेत. घरात चूल किंवा इतर इंधनामुळं धूर होऊन देऊ नका आणि घर साफ ठेवायचं आहे. प्रत्येक मातेने हे लक्षात ठेवा. तुमची जागरूकता आणि योग्य वेळी उचललेलं एक पाऊल तुमच्या बाळाला न्यूमोनियासारख्या गंभीर आजारातून वाचवू शकतं. बाळाच्या आरोग्याकडे लक्ष द्या, सतर्क रहा, कारण निरोगी बाळ म्हणजेच आनंदी आई. सबस्क्राईब करून HealthGuru IICARE सोबत रहा. निरोगी रहा, सक्रिय रहा. धन्यवाद.